तुम्ही कधी विचार केलाय का, भाषा का इतक्या भावना जागवते? का लोक आपल्या मातृभाषेसाठी रस्त्यावर उतरतात, बलिदान देतात? भारतात भाषा ही फक्त संवादाचे साधन नाही, ती आपल्या संस्कृतीचा, ओळखीचा आणि अभिमानाचा आत्मा आहे. मराठी महाराष्ट्राची आत्मा अशीच एक भाषा आहे. ती गेल्या दोन हजार तीनशे वर्षांपासून संत, कवी आणि योद्ध्यांच्या भावना व्यक्त करते. पण आज मराठी एका वादाच्या केंद्रस्थानी आहे. अलीकडील हिंदी सक्तीच्या चर्चेमुळे मराठीच्या भवितव्याबाबत प्रश्न उपस्थित झाले. मराठीवर खरंच अन्याय होतोय का? आणि का भारतीय समाज भाषेबाबत इतका संवेदनशील आहे? हा व्हिडिओ मराठीच्या इतिहासाचा, तिच्या वैशिष्ट्यांचा आणि तिच्या समोरील आव्हानांचा शोध घेईल, तसेच जगभरातील भाषिक संघर्षांचे रोमांचकारी दाखले देईल. चला सुरुवात करूया. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे, जी मराठीला साहित्यिक उंचीवर घेऊन जाते. पण मराठीचा प्रवास यापेक्षा कितीतरी आधी, सुमारे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी महाराष्ट्र प्राकृतापासून सुरू झाला. सातशे एकोणचाळीस इसवी सन मधील सातारा येथील ताम्रपट शिलालेख हा मराठीच्या प्राचीन स्वरूपाचा पहिला पुरावा आहे. अकराव्या शतकात यादव राजवंशाने मराठीला प्रशासकीय आणि साहित्यिक भाषा म्हणून प्रोत्साहन दिले. तेराव्या शतकात लीळा चरित्र मराठीतील पहिले चरित्र महानुभाव संप्रदायाचे महिमभट्ट यांनी लिहिले, ज्यांनी मराठीला साहित्यिक दर्जा मिळवून दिला. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्या भक्ती कवितांनी मराठीला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक समृद्धी प्रदान केली. सतराव्या शतकात शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्यात मराठीला अभिमानाचे प्रतीक बनवले. एकोणीसशे साठ मध्ये भाषिक पुनर्रचनेनंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि मराठी ही राज्याची अधिकृत भाषा बनली. दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार मराठी ही त्र्याऐंशी दशलक्ष लोकांची मातृभाषा आहे, जी भारतातील तिसरी सर्वात मोठी भाषा आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये भारत सरकारने मराठीला शास्त्रीय भाषेचा दर्जा दिला, ज्यामुळे तिचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित झाले. महाराष्ट्र भारतातील सर्वात औद्योगिक आणि शहरीकृत राज्यांपैकी एक, मराठीला आपली अधिकृत भाषा मानते. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, मराठी भाषिकांचे केंद्र आहे, जिथे चौऱ्याऐंशी दशलक्ष लोक मराठी बोलतात. मराठीचा वापर शिक्षण, प्रशासन आणि माध्यमांमध्ये होतो, पण शहरी भागात हिंदी आणि इंग्रजीच्या वाढत्या प्रभावामुळे आव्हाने निर्माण झाली आहेत. महाराष्ट्र सरकारने मराठीच्या संवर्धनासाठी अनेक पावले उचलली आहेत. एकोणीसशे चौसष्टच्या महाराष्ट्र अधिकृत भाषा कायद्याने आणि दोन हजार पंधराच्या दुरुस्तीने मराठीला प्रशासकीय भाषा म्हणून मान्यता दिली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने सर्व सरकारी आणि अर्ध सरकारी कार्यालयामध्ये मराठीचा वापर अनिवार्य केला आणि मराठी देवनागरी अक्षरांसह कीबोर्डचा वापरही बंधनकारक केला. पण आदिवासी भागात जिथे गोंडी आणि वारली सारख्या भाषा बोलल्या जातात, या धोरणांमुळे काही अडचणी निर्माण झाल्या आहेत. भारतात भाषा ही फक्त संवादाचे साधन नाही, ती ओळख, संस्कृती आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात एक हजार सहाशेहून अधिक मातृभाषा बोलल्या जातात. भाषा आणि प्रादेशिक अभिमान यांचा जवळचा संबंध आहे, ज्यामुळे भाषिक राजकारण संवेदनशील बनते. एकोणीसशे पन्नासच्या दशकात भाषिक आधारावर राज्यांची पुनर्रचना झाली, ज्यामुळे मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्राची निर्मिती झाली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील त्रिभाषा सूत्राने हिंदीच्या सक्तीच्या भीतीने वाद निर्माण केला. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी हिंदीला तिसरी अनिवार्य भाषा बनवण्याचा निर्णय घेतला, ज्याला शिवसेना अर्थात युबीटी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी विरोध केला. या विरोधानंतर सरकारने हिंदीला ऐच्छिक केले, पण जून दोन हजार पंचवीस मध्ये नवीन नियम जाहीर झाला, ज्यामध्ये हिंदीला डिफॉल्ट तिसरी भाषा बनवण्यात आली. परंतु वीस विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार इतर भाषा निवडता येऊ शकतात. हे दर्शवते की हिंदीला प्राधान्य दिले जात आहे, पण पर्याय उपलब्ध आहेत. जगभरातही भाषिक संघर्ष पाहायला मिळतात. तामिळनाडूमध्ये एकोणीसशे सदोतीस मध्ये हिंदी अनिवार्य करण्याच्या निर्णयाविरुद्ध आंदोलन झाले, ज्यामध्ये नटराजन आणि थलमुत्तू या दोन आंदोलकांचा मृत्यू झाला. त्यांचे बलिदान आजही स्मरणात आहे. स्पेनमधील कॅटालोनिया प्रदेशात कॅटालान भाषा ही त्यांच्या ओळखीचे प्रतीक आहे. दोन हजार सतरा मध्ये स्वातंत्र्यासाठी जनमत घेतले गेले, जे स्पेनने अवैध ठरवले, पण तिथल्या लोकांचा भाषा आणि संस्कृतीबद्दलचा अभिमान दिसून आला. कॅनडामधील क्युबेक प्रांतात फ्रेंच भाषा संरक्षणासाठी कठोर कायदे आहेत, जसे की बिल शहाण्णव, ज्यामुळे इंग्रजी बोलणाऱ्यांमध्ये असंतोष आहे. या उद्गारांमधून दिसते की भाषा ही केवळ संवादाचे साधन नाही, तर ती ओळख आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. मराठीवर अन्याय होत असल्याची भावना काही प्रमाणात आहे, विशेषतः शहरी भागात जिथे हिंदी आणि इंग्रजीचे वर्चस्व आहे. अलीकडील आकडेवारीनुसार महाराष्ट्रात हिंदी बोलणाऱ्यांची संख्या पस्तीस टक्केने वाढली आहे. मुंबईसारख्या शहरांमध्ये व्यावसायिक आणि शैक्षणिक क्षेत्रात इंग्रजी आणि हिंदीचा वापर वाढलाय, ज्यामुळे मराठी मागे पडत असल्याची भावना आहे. पण मराठीला कायदेशीर संरक्षण आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मराठीला शास्त्रीय भाषेचा दर्जा मिळाला, ज्यामुळे तिचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित झाले. महाराष्ट्र सरकारने मराठीच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक कायदे लागू केले, जसे की सरकारी कार्यालयांमध्ये मराठी अनिवार्य करणे. तरीही आदिवासी भागात मराठी सक्तीच्या धोरणामुळे स्थानिक भाषिक समुदायांना अडचणी येत आहेत, ज्यामुळे सर्वसमावेशक धोरणांची गरज आहे. जगभरात अनेक भाषांना अशाच आव्हानांचा सामना करावा लागलाय. तामिळनाडूमध्ये हिंदीच्या सक्तीविरोधात आंदोलनं झाली. कॅटालोनियामध्येही कॅटोलान भाषेला संरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मराठीसाठी असेच प्रयत्न करणे आवश्यक आहे, जेणेकरून तिची ओळख आणि संस्कृती जपली जाईल. मराठी ही देवनागरी लिपीत लिहिली जाते, ज्यात छत्तीस व्यंजने आणि सोळा स्वर आहेत. ती एकत्रित भाषा आहे जी शब्दांना प्रत्यक्ष जोडून अर्थ निर्माण करते.
मराठीच्या शब्दसंग्रहांवर संस्कृत, फारसी, अरबी, पोर्तुगीज आणि इंग्रजीचा प्रभाव आहे. उदाहरणार्थ खुर्ची अर्थात फारसी आणि टेबल अर्थात इंग्रजी हे शब्द मराठीत सामावले गेले. मराठी साहित्याची परंपरा समृद्ध आहे, ज्यात संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरी पासून ते वि स खांडेकर यांच्या आधुनिक कादंबऱ्यांपर्यंत विविध प्रकार समाविष्ट आहेत. मराठी चित्रपट जसे की सैराट आणि फॅन्ड्री तिची समकालीन प्रासंगिकता दर्शवतात. विशेष म्हणजे मराठी फक्त भारतात नाही तर मॉरिशस, इस्रायल आणि दक्षिण आफ्रिकेतही बोलली जाते, जे ऐतिहासिक पलायनांचे परिणाम आहेत. मराठीच्या संवर्धनासाठी पुढील उपाययोजना प्रभावी ठरू शकतात. शिक्षण, शाळांमध्ये मराठी शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे आणि त्रिभाषा सूत्रात मराठीला प्राधान्य देणे. सांस्कृतिक उपक्रम, मराठी साहित्य संमेलने, नाट्य आणि चित्रपटांना प्रोत्साहन देणे. डिजिटल उपस्थिती, युट्यूब, सोशल मीडिया आणि डिजिटल मंचावर मराठी सामग्रीचा प्रसार. तरुण पिढी, मराठी साहित्य आणि संस्कृतीबद्दल तरुणांमध्ये अभिमान निर्माण करणे. उदाहरणार्थ कर्नाटकाने कन्नड भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी साठ टक्के नावफलकांवर कन्नडचा वापर अनिवार्य केलाय. मराठीसाठीही अशा धोरणांचा अवलंब करता येईल, पण सर्व भाषिक समुदायांचा समावेश करणे महत्वाचे आहे. मराठी ही केवळ भाषा नाही, ती महाराष्ट्राचा आत्मा आहे. तिचा इतिहास, साहित्य आणि सांस्कृतिक वारसा तिला अनन्य बनवतो. हिंदी आणि इंग्रजीच्या वाढत्या प्रभावामुळे आव्हाने असली तरी मराठीची लवचिकता आणि तिच्या बोलणाऱ्यांचा अभिमान तिला टिकवून ठेवेल. भारताच्या वैविध्यपूर्ण भाषिक परंपरेचा भाग म्हणून मराठीला जपणे आणि प्रोत्साहन देणे आपल्या सर्वांचे कर्तव्य. महात्मा गांधींच्या शब्दात, राष्ट्राची संस्कृती तिच्या लोकांच्या हृदयात आणि आत्म्यात वास करते. मराठी ती संस्कृती आहे. चला मराठीचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवूया. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.